इतकी टिपणच नाही आहेत आमच्याकडे. चिनाब नदीवर मात्र लोक तिथं थांबलेले होते आणि चिनाबचं पाणी गहिरं असल्या कारणानं आणि त्या पाण्याचं तापमान कमी असल्या कारणानं ती नदी लवकर ओलांडता येत नाही आणि मग अब्दालीचे लोक हे कंधारमध्ये जात आहेत. एक त्या नदीच्या गहिरेपणामुळं आणि त्याच्या तापमानामुळं मराठ्यांना पाठलाग सोडावा लागतोय त्यातला. या बारीक सारीक गोष्टी आहेत. पण पुण्यात जो सखाराम बापू बसलेला आहे, या सखाराम बापूच्या कानावर ज्या वेळेला मराठ्यांच्या विजयाच्या बातम्या येत आहेत त्यावेळेला सखाराम बापूंनी दहा ओळीत अवघ्या बावीस सुभ्यांची वाटणी करून मोकळा झालेला आहे. म्हणजे त्याला वाटलं आता सगळं भारतवर्ष आपल्या ताब्यात आलेलं आहे, त्यामुळे एका पत्रात सखाराम बापून ही काय वाटणी केलेली आहे ती बघा. मी मुद्दामून आज काही गोष्टी वाचून दाखवणार आहे, कारण सगळ्या गोष्टी माझ्यासारख्या माणसाच्या स्मरणात राहणं अतिशय अवघड आहे सगळं. आणि ते पानिपतच एवढं नुसती नावं तर किती लक्षात ठेवायची लोकांची, कोण कोणाचं आहे काय कसं काय करणार. सादत खान होता, त्या सादत खानाचा तो जो नेफ्यू होता त्याचं नाव होतं सफदरजंग, पण वजीर होता तो. त्या सफदरजंगला लोकांनी हा किती वजीर झाले, कमरुद्दीन खान होता, त्याचा मुलगा होता तो गाझीउद्दीन खान. मराठ्यांच्या मदतीने ही मंडळी वजीर म्हणून बसतात दिल्लीला, बादशाह येऊन बसवतात सगळ्या त्यातनं. नावं काय काय लक्षात ठेवणार. बादशाह तर किती झाले होते, आलमगीर सानी, शहाजहान सानी, त्याच्यानंतर आलेला अली गोहर, तो बराच काळ होतो तिथं अली गोहर. हे सगळे मराठ्यांच्यामुळे एक शहाजहान सानी जर का सोडला तर मराठ्यांच्यामुळे आलेले हे बादशाह आहेत त्याच्यातनं, मुघलांचे ते शहजादे आहेत काही लोकांचे. काय काय तरी आम्ही लक्षात ठेवायचं. त्यामुळे मी आज काही काही गोष्टी लिहून आणलेल्या आहेत, त्या मी मुद्दा म्हणून वाचून दाखवणार आहे, कारण त्याच्यात काही चूक व्हायला नको, माझ्याकडनं एखादी गोष्ट राहायला नको त्याच्यात. कारण ते जे चक्र आहे ते पानिपतचं, ते पानिपतचं चक्र विलक्षण चक्र आहे, ते काही सामान्य गोष्ट नाही आहे. त्याचं एक अर्ध्या तासाचं तासाचं नसलं काही सांगता नाही. काल बाबासाहेब म्हणाले दोन महिने आपल्यालाच करता येते, येईल ना करता, अगदी आवश्यक करता. आमचा इतिहासच एवढा मोठा आहे, लोकांनी पराक्रम गाजवून ठेवलेले, एकेका वीराचा पराक्रमच एवढं विलक्षण आहे. दत्ताजी शिंदे हा बुराडी घाटावर ज्यावेळेला पडला तर दत्ताजी शिंदेचा पराक्रम काय सामान्य पराक्रम आहे. दत्ताजी तो ईश्वराचे शिपाई गडी असं म्हटलेलं आहे त्याच्यात. दत्ताजीला पराभव त्या त्या वेळेपर्यंत तसा माहीत नव्हता सगळ्यात. एकेका वीराचा पराक्रम विलक्षण सांगता येईल, त्यांच्या विरुद्ध अनेक गोष्टी सांगता येतील. पण ही व्यवस्था ज्या वेळेला मराठी वीर अटकेपर्यंत पोहोचले, या बातम्या आल्या, राघोबा निघून आला, दत्ताजीवर सगळे मदार त्यांनी सोपवले आणि दत्ताजीनं या पंजाबाच्या सगळ्या व्यवस्थेच्यासाठी म्हणून त्यांनी साबाजी शिंदे वगैरे आपल्या लोकांना तिथं पाठवलं. आणि या विजयाच्या सगळ्या बातम्या पुण्यात आल्यावर हा जो सखाराम बापू आहे तो सखाराम बापू असं म्हणतोय की अब्दालीचा बंदोबस्त दूर करून श्रीमंतांच्या हातचा झाला. पुढील तह निमेचा करार ठरला. मी निम्मे निम्मे वाटून घ्यायचा असा तो करार आहे. त्यात बावीस सुभ्यांचा तपशील देऊन टाकला. तपशील बावीस सुभ्यांचा. तर ते बघा काय काय त्यातलं काय आपल्या हातात होतं आणि काय नव्हतं ते आपल्याला कळून येईल त्याच्यावर. सहा सुभे दक्षिण, दक्षिणेतले सहा सुभे, माळवा, गुजरात, आग्रा, अजमेर हे सुभे तर आपल्याकडे आलेच आहेत. माळवा, गुजरात हे आपल्याकडे होतेच आले. आणि ज्या वेळेला सतराशे बावन्न मध्ये आपला तह झाला दिल्लीच्या मुघल लोकांशी, त्यावेळेला अजमेर आणखी आग्रा हे दोन सुभे आपल्याला मिळाले, महसुलासाठी मिळाले. मी एकदा आग्र्याला गेलो होतो. आग्र्याला लोक ताजमहाल बघतात, शहाजहान आणखी मुमताजचं कौतुक करतात, शहाजहानच्या प्रेमाचे गोडवे गायले जातात तिथे. प्रेम होतं, मी कबूल करतो. चौदा बाळंतपण जर का झाली असतील मुमताज मेहलची तर प्रेम नाही असं कोण म्हणेल हो सगळे. चौदाव्या बाळंतपणात ती गेली, नाहीतर अजून प्रेम चालू राहिलं असतं सगळं. पण तिची मुलगी होती शेवटची, तिचं नाव होतं गौरारा. ती छोट्या मुलीवर मात्र सगळ्यांचं निश्चितपणे प्रेम होतं. इथं आपल्याकडनं या ताजमहालच्या बद्दल अनेक लोक शंका घेतात, मला अनेक जण विचारत असतात अनेक गोष्टी. आता लोकांनी लिहिलंय मुमताज मेहल असं तिचं नावच नव्हतं, बरोबर आहे. तिचं नाव होतं अर्जुमंद बानू बेगम किंवा मुमताज उल जमानी असं तिचं नाव होतं. परंतु त्यांच्याकडं मृत्यूच्या नंतर नाव द्यायची एक पद्धत आहे. शहाजहान ज्या वेळेला गेला त्याला फिरदौस आसियानी असं म्हटलंय. फिरदौस आशिया म्हणजे फिरदौस म्हणजे स्वर्ग, खुल्द म्हणजे स्वर्ग, म्हणजे फिरदौस त्याचा का आशियाना झालाय असा हा तो असा एक बहुव्रीही समास आहे. जन्नत मकानी, जन्नत म्हणजे स्वर्ग, जन्नत ज्याचं मकानच झालेला आहे असा तो जहांगीरला दिलेला होता. तसं मुमताज महल हे तिला पोस्टुमसली दिलेलं नाव तिच्या कबरीवर कोरलेलं आहे. मला सांगायचं तो मुद्दा पूर्ण वेगळा आहे. आणि तो मुद्दा असा आहे, तिथे एक म्युझियम आहे, ते जरा बाजूला आहे म्हणून कोणी जात नाही तिथं. ते आपलं ते गुंबज मिनारेट्स वगैरे सगळे बघतात. तो जो अमीन खान शिराझी होता त्यानं लिहिलेली कॅलिग्राफी बघतात सगळे तिथे. कुराणातल्या आयत्या तिथं कोरलेल्या आहेत सगळ्या. आणि मग लोक बाहेर येतात, म्युझियम कोण बघायला जाणार, म्युझियम आहे असं तिथं सांगतही नाही धड तिथं. मी त्या म्युझियममध्ये गेलो एकदा, काही लोक होते माझ्याबरोबर. त्या म्युझियममध्ये गेल्यावर तिथं त्या, त्या ताजमहालबद्दलची काही चित्र, काही बादशांची चित्र, त्याच्यानंतर काही नकाशे, काही कागदपत्र अशी तिथं लावलेली आहेत. एक कागद मी वाचायला लागलो, तो कागद मोडीतला होता, त्यामुळे ते मला वाचता येत होतं थोडं थोडं, त्यातलं ते एक एक अक्षर लावून मी वाचत होतो. आणि त्यात पर्शियन सुद्धा लिहिलेलं होतं बरंच काय काय. तर मी काहीतरी वाचतोय तो कागद म्हणताना तिथला तो पहारेकरी तो धावत आला माझ्याकडे. तो म्हणाला, क्या साहब आप पढ़ सकता? हाँ म्हटलं, जरूर पढ़ सकता हूँ. म्हणजे क्या लिखा है उसमें? अरे म्हटलं वाचू तर ते मला आधी निदान सगळा कागद काय तो. मी तो वाचायला लागल्याच्या नंतर तो काय ते माझ्या ध्यानात आलं होतं, सगळा कागद मी तो वाचलेला नव्हता. परंतु तो त्या म्युझियमच्या क्युरेटरना घेऊन आला आणि त्या क्युरेटरना घेऊन आल्याच्या नंतर त्यांचं नाव होतं शंकरनाथ, मोठा भला माणूस होता. म्युझियमचे क्युरेटर एवढे भले नसतात कधी खरं, बरंच सामान दडवून ठेवलेलं असतं, कारण एक्झिबिट्सच आपण बघतो, कलेक्शन कधी दाखवत नाहीत लोक. परंतु ते आले शंकरनाथ आणि मला म्हणाले, वाचता येते का तुम्हाला पत्र? हो म्हटलं, मला वाचता येते. ते म्हणाले, इथं आम्हाला काही कळतच नाही कुणाला काय येतं ते, थोडंफार पर्शियन आम्ही वाचलंय, पण म्हटलं हे काय लिहिलंय, कुठल्या ह्याच्यात लिहिलंय? अहो म्हटलं हे मोडी आहे, मराठी आहे म्हटलं लिहिलंय तिथं. ते म्हणाले काय लिहिलंय? तर म्हटलं मुस्तकीरुल खिलाफत अकबराबाद, म्हणजे आग्रा बरं का थोडक्यात. म्हणजे एवढं लांब लचक नाव सांगितल्यावर दचकून जायचं काही कारण नाही, आग्रा म्हटल्यावर येईल सगळ्यांच्या लक्षात. पण तिथला महसूल आम्ही किती गोळा करत होतो याची सगळी माहिती इथे लिहिलेली आहे. म्हटलं मराठा किती गोळा करतो ते आग्र्याचा महसूल, त्याची माहिती त्या कागदात. हजारो पत्र आहेत. मी आज पत्र घेऊन आलो असतो, माझ्या हातात आत्ता अत्यंत दुर्मिळ पत्र आहे. ती बुंद्या बुंदी कोटा बिटा वगैरे हा जो सगळा प्रदेश आहे, अगदी राजपुतानातला सुद्धा सगळा, तिथल्या राजांनी विश्वासरावाला विश्वासरावाला त्यांनी कारभारीच केलेला होता एका भागाचा, राव असं म्हटलंय त्याला, ते राव बाजीरावावर आलेले विश्वासराव, पण राव आणि विश्वासराव सदाशिवराव भाऊ राघोबा दादा रघुनाथराव बाजीराव असं लिहिलेलं आहे त्या कागदात. बाजीरावांना सुद्धा पाहिजे, त्यांना लिहिलेली पत्र आहेत या सगळ्या लोकांना, त्या पत्रावर सोनं लावलेलं आहे सगळं. ती वाचलीत तर कळेल, डिंगलमधली आहेत काही, काही हिंदीत नाहीत. ठीक आहे. ती पाहिल्याच्या नंतर, वाचल्याच्या नंतर या राजपुतानातले लोक मराठ्यांशी कसं नमून चाललेले होते, दबून चाललेले होते, मराठ्यांची ताकद किती वाढलेली होती याची कल्पना आपल्याला ती पत्र पाहिली होती. आणि मी उद्या एखादं पत्र दाखवायला कदाचित आहे आपल्याला भरपूर वेळ, उद्या मी निश्चित घेऊन येईन. हा तोपर्यंत हा सखाराम बापू काय म्हणतोय, अयोध्या, दिल्ली, पटना, बंगाल तिथपर्यंत पोहोचला सखाराम बापू. त्या दिल्ली खाले करोडीचा मुलूक सरते पावे तो प्रस्तुत काही कम, असिंमत पावे तर वसुलीच आहे. यापैकी निमे महाल चाळीस पंचेचाळीस पावे तो वाटून दोन चार दिवसात होऊन जातील.
बंगाल्याचे दर साल पाचशे चोपन्न लक्ष येतात. आपले सलाबतीने नवे जे साधतील ते साधावे, निम्मे निम्मे घ्यावे. बरं का, म्हणजे बंगाल ताब्यात त्याला चोपन्न लाखाचं उत्पन्न आहे, निम्मे निम्मे आपण घेऊन टाकू सगळे ते. काही अजून हातात आलेलं नाही आहे, ह्याच्यातलं एकही आलेलं नाही आहे. तो म्हणतोय चोपन्न लाख, कुठले चोपन्न लाख, एवढं काही वसूल देत नाही. कालच मी तुम्हाला सगळ्या या याचं उदाहरण मी आपल्याला सांगितलं भास्करराम कोलटकरांचं, उत्पन्नच नव्हतं. अहो त्याच्यावर गाणी आहेत तिथे, बंगाल्यांनी केलेली गाणी आहेत तिथे मराठ्यांच्यावर केलेली. धन नाही काय नाही, कुठनं देणार आम्ही खजाना. खेले घुमालो पद जुडालो बॉर्गी आलो देशे, बुलबुली ते धन खेयचे खजना देबो देशे, असं म्हटलेलं आहे त्यांनी. खजिना कुठून देऊ, पाखरांनी सगळं धान्य खाऊन टाकलेलं आहे. बारगी इथं आलेले आहेत, बारगी म्हणजे बारगे म्हणजे मराठी तिथपर्यंत आलेले आहेत. हे सगळं आपल्या हाताला पूर्ण बंगाल हातात नव्हता. हा सखाराम बापू पुण्यात बसून अवघ्या भारताची वाटणी कशी करून टाकायची, कुणी कुणी किती किती पैसे लाटायचे करून बसला, लोडाला टेकून त्यांनी करून टाकलं काम इथले, सोपं करून टाकलं काम सगळ्याचं, की आपण जायचंच फक्त तिथं आणि ताब्यात घ्यायचं. निमे निम घ्यावे. वरकड जाट तरी आग्रे सुभ्यात आला, जाट म्हणजे इतर जे जाट म्हणजे आहेत सूरजमल वगैरे पासनं, याप्रमाणे झाले. मेहनत केली तर लाहोर वगैरे हेही सुभे सुटावया जोगे आहेत. स्वामींचे पुण्य थोर आहे, काले करून सर्व होऊन जाईल. स्वामींचं पुण्य थोर, या ओळी कायम येतात की आता आपल्याला माघार नाही, आता आपल्याला सगळं मिळतच जाणार. चोपन्न लाख बंगालकडनं मिळणार आहे. अंतर्वेद वाटून टाकलेले आहे सगळे, ते पटनापर्यंत लोक पोचलेले आहेत. हे सगळं वाचल्यावर कळतं.